आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोडोली तालुका पन्हाळा येथील कन्या विद्यामंदिर कोडोली या शाळेमध्ये आज नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, शालेय गणवेश व पुष्प देऊन स्वागत केले व सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. यामधूनच सुसंस्कारित, सक्षम व आत्मनिर्भर विद्यार्थी घडत असतात. ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांनी इतर कौशल्य देखील अवगत करून भविष्याच्या वाटचालीची दिशा ठरवावी, यासाठी शिक्षक, पालक व विद्यार्थी यांच्यामध्ये सुसंवाद असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळेने गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावेत. दर्जेदार शिक्षण घेऊन स्पर्धेच्या युगात विद्यार्थी टिकला पाहिजे, यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यावे, असे आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. यावेळी पन्हाळा तालुका शिक्षण अधिकारी शिवाजी मानकर, कोडोलीच्या सरपंच सुनीता बाजीराव केकरे, उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमने, माजी सरपंच शंकर पाटील, नितीन कापरे, रणजित पाटील, प्रकाश पाटील, चेअरमन अविनाश महापुरे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी कांबळे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.